हा व्यवसाय वाढवण्याची मला खूप इच्छा आहे. मी तशी मागणी केलेली आहे. या कोंबड्यांपेक्षा अधिक भेटली तर आम्ही अधिक या ठिकाणी जागा भरपूर आहे, त्या ठिकाणी नेट मारून त्यांना कोंबड्यांना दिवसभर मोकळं सोडू शकतो. मी पूर्णिमा भालेकर. गावामध्ये सहा महिन्यापूर्वी प्रशिक्षण आलं होतं, कुक्कुटपालन कसं करावे. आम्ही त्या ठिकाणी गेलो तर त्यांनी आम्हाला सर्व माहिती सांगितली कोंबड्यांविषयी, कसे पालन करायचे, कसे सांभाळायच्या, त्यांच्या अंडी कसे द्या, किती दिवसांनंतर देतात, त्यांचे पालनपोषण कसे करायचे, त्याबद्दल माहिती दिली होती. तर त्यांच्यामार्फत आम्हाला को काही कोंबड्या देण्यात आल्या होत्या. लहान पिल्लच होती, तर आम्ही दोन दिवस ती कॅरेटमध्ये ठेवली, पण त्यांचे जसं आकारमान वाढत गेलं जेणेकरून त्यांना जागा नव्हती होत कॅरेटमध्ये. त्याच्यानंतर मग माझ्या घरच्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी आठ हजाराचं खुराडं बनवून घेतलं आम्ही लोखंडी. तर त्याच्यात आम्ही कोंबड्या ठेवतो, बाहेर चालायला सोडते थोडा वेळ. त्याच्यानंतर जरा ऊन व्हायला लागलं की त्यांना आतमध्ये घेते फाळ्या बदलून, त्याच्यात त्यांना पाणी ठेवते मी प्यायला. त्याच्यानंतर तांदूळ असा घरातलं खरकटं वगैरे असेल तर ते त्यांना तांदूळ भात शिजवलेला जर उरला तर कोबीची भाजी वगैरे असं काही असेल ना वेस्टेज, तर ते त्यांना देते, त्याच्यावरही त्यांचं पालनपोषण होतं. तर अशा प्रकारे मी त्यांची काळजी घेते. यामध्ये माझ्या घरच्यांचीही खूप मदत होते. माझ्या सासूबाई कोंबड्या जर सोडल्या चरायला तर त्यांच्याकडे बसतात. तर बाहेर काही कुत्र्या वगैरे प्रॉब्लेम असतो, इथं आम्ही गावच्या ठिकाणी खेड्याच्या ठिकाणी राहतो, जरा डोंगराळ भाग आहे, तर कोल्हे कुत्री यांच्या भीतीमुळे मग ते आम्ही खुराडं बनवून घेतलं, खुराड्यामध्येच त्यांना ठेवत असतो. ट्रेनिंगमध्ये आम्हाला त्यांनी औषधं दिली होती, तर ते औषधं आम्ही जशी त्यांना द्यायला सुरुवात केली तशी त्यांची वाढ पटापट होत होती आणि काही आजार येत नव्हते शक्यतो. तर त्यांनी आम्हाला माहिती सांगितली की खाली खराब होऊ नये म्हणून काय टाकायचं, भुसा वगैरे टाकायचा, त्यांना खाण्यासाठी काय द्यावं, त्याची माहिती दिली, जेणेकरून त्याची भरभर वाढ होईल. आणि आता त्या अंड्यावर आलेल्या आहेत, दोन प्रकारच्या दोन साईजच्या अंडी देतात त्या कोंबड्या, काही काळ्या आहेत काही लाल आहेत. तर त्या कोंबड्यांची अंडी विकून आम्हाला आठवड्यातून भरपूर इन्कम येत आहे. तर कुक्कुटपालन चांगलं फायदेशीर आहे, त्याच्यातून भरपूर इन्कम मिळते आणि घर बसल्या घरचे कामं बघून मी ते करीत आहे.
युवा परिवर्तन ही ग्रामीण भागातील तरुणांना नोकरी व व्यवसाय या संदर्भात संधी उपलब्ध करून देण्यासाठी आणि प्रशिक्षण देण्यावरती काम करते. आम्ही अल्मे गावामध्ये ग्रामीण या गावातील जे गरजू महिला व तरुण यांसाठी पोल्ट्रीचं प्रशिक्षण आयोजित केलं होतं. त्या आमच्या ट्रेनिंग प्रोग्रामला आल्या आणि ट्रेनिंग कंप्लीट झाल्यानंतर टी व्ही एस क्रेडिटच्या सपोर्टने त्यांना आम्ही पक्षी दिले. आता त्यांना जर आम्ही त्यांच्याकडे जर येऊन बघितलं तर आज त्यांचे सगळे पक्षी अंडी देत आहेत आणि त्यांना त्यांनी जे काही पक्षी आहेत ते त्यांचं खूप छान पद्धतीने संगोपन केलेलं आहे, ज्याच्यामध्ये त्यांना त्यांचं खाद्याचं व्यवस्थापन असेल, त्यांचे मेडिसिन्स असतील, त्यांना होणारे आजार, त्यांच्यावरती उपचार, हे सगळं ते स्वतः ज्या ट्रेनिंगमध्ये त्यांना जी माहिती डिटेलमध्ये दिलेली आहे, इव्हन खाद्यसुद्धा ते घरी बनवतात. तर ह्या सगळ्या गोष्टी त्या डिटेल्समध्ये स्वतः सांभाळत आहेत. आणि
या दिलेल्या ह्या कुक्कुटपालनाच्या प्रशिक्षण व याच्यामार्फत युवा परिवर्तन व टी व्ही एस कंपनीचे मी आभार मानते. Thank you.
जिंदगी को देने सेकंड चांस, युवा परिवर्तन आया है.